मित्रांनो नमस्कार. आपण आता एका चांगल्या अशा जबरदस्त स्पॉटवर आहोत. पुणे बँगलोर रोडपासून हार्डली दोन ते तीन किलोमीटर आत, म्हणजे खेडशिवा पुढच्या थोडंसं तुम्ही पुढे आला, टोल नाक्याच्या थोडं पुढे तुम्ही आलात की हा एक अतिशय चांगला वाडा, म्हणजे जुन्या पद्धतीचे यांनी आत्ता घर बांधलंय. साधारणतः सहा बेडरूमचं हे टोटल हा वाडा आहे. दोन किचन आहेत, दोन हॉल आहेत आणि शिवाय त्याच्यामध्ये केअरटेकरला राहण्यासाठी एक वेगळ्या पद्धतीनं रूमसुद्धा आहे. तर ही प्रॉपर्टी आपल्या YES GRUP PROPERTYकडे विक्रीसाठी आली आहे. अतिशय सुंदर लोकेशनला आहे. कात्रजच्या घाटापासून फार फार तर बावीस किलोमीटर हे डिस्टन्स दाखवत आहे. फार्म हाऊस तुम्ही पाहताय वरती, हे सगळं निसर्गरम्य असं वातावरण आणि हा वाडा टोटल सहा बेडरूमचा हा वाडा आहे. दोन हॉल आहेत, दोन बेडरूम आहेत, सॉरी बेडरूम टोटल सहा आहेत आणि दोन हॉल, दोन किचन आहेत. बेस्ट प्रॉपर्टी आहे. आपल्यापैकी कुणीही सेकंड होमच्या दृष्टिकोनातून ही प्रॉपर्टी घेण्यासाठी जर इंटरेस्टेड असेल तर पुण्यापासून हे खूप जवळ असं एक अतिशय सुंदर अशी प्रॉपर्टी आहे. जुन्या पद्धतीने यांनी ही प्रॉपर्टी बांधलेली आहे आणि पुण्यापासून काय फार लांब नाही आहे. कात्रजच्या घाटापासून बावीस किलोमीटर गुगल मॅपवरती हे लोकेशन दाखवत आहे. आपल्यापैकी कुणीही हा वाडा खरेदी करण्यासाठी जर इंटरेस्टेड असेल तर मला नक्की संपर्क करा. माझा संपर्क नंबर आहे सत्तर अठ्ठ्याऐंशी सात बारा सात बारा. हा एक बेडरूम बघितला आपण, अशा पद्धतीचे यांनी बेडरूम्स केलेत. हे बघा, हा एक बेडरूम, तो एक बेडरूम. अतिशय मस्त असं वाड्याचं फील येतंय. तुम्ही हे घेऊन रेंट आउट सुद्धा करू शकता.
Head south, then turn left.
Best property आहे. आपल्यापैकी कुणी जर इंटरेस्टेड असेल तर मला नक्की संपर्क करा. याचं लँड म्हणजे टोटल जी जागा आहे ती जवळजवळ सहा गुंठे जागा आहे. T P collector N A sanction ही जागा आहे. त्यामुळे पेपर सगळे क्लिअर आहेत, पेपरला काही अडचण नाही. या पद्धतीचं किचन, ओके, छान थीम केली आहे. सहा बेडरूम, दोन किचन, दोन हॉल. हे वॉशरूम पाहतोय आपण. केअरटेकरला राहण्यासाठी एक स्वतंत्र रूम आहे, ती दाखवतो तुम्हाला मी. छान प्रॉपर्टी आहे. पुण्यापासनं फार फार तर एक तासभर लागेल आपल्याला या प्रॉपर्टीवरती पोहोचायला. इकडं त्यांनी तीन बेडरूम दिलेत आणि हॉल किचन दिलाय. इकडे तीन बेडरूम आणि हॉल किचन दिलाय, तेही दाखवतो तुम्हाला.
अतिशय मस्त इथं आपण असं पाणी भरून ठेवू शकतो. त्याच्यामध्ये तुम्हाला जी फुलं हवीत, कमळ किंवा अजून काही, त्या पद्धतीची आपण इथं करू शकतो. आणि पावसाचं पाणी नॅचरली येतेच त्याच्यामध्ये आणि त्याला लेआउट सुद्धा आहे बाहेर जाण्यासाठी. वॉशरूम, टॉयलेट बाथरूम, छान प्रॉपर्टी आहे. सहा गुंठ्यामध्ये प्रॉपर्टी आहे. आपल्यापैकी कुणी इंटरेस्टेड असेल सदरच्या प्रॉपर्टीसाठी तर मला नक्की संपर्क करा. माझा संपर्क नंबर आहे सत्तर अठ्ठ्याऐंशी सात बारा सात बारा. परत एकदा संपर्क नंबर रिपीट करतो, सत्तर अठ्ठ्याऐंशी सात बारा सात बारा. सोपा नंबर आहे. YES GRUP PROPERTYसाठी वसीम अत्तार. जय हिंद, जय भारत.